Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळीच माझ्याकडनं दूध उतू गेलं, पण ठीक आहे. दूध उतू जाणं चांगलंच असतं असं सगळेजण म्हणतात. तर आजचा दिवस कदाचित छानच जाणार. तर बघू पुढे पुढे काय घडतं, छान जातो की नाही जात. तर सकाळी सकाळी मी दूध तापवायला ठेवलं आणि माझ्यासाठी ना कॉफी केली. दुधाचा गॅस मी मोठाच ठेवला होता. म्हटलं जोपर्यंत कॉफी बनते तोपर्यंत दूध पण तापून होईल आणि लगेच गॅस बंद करता येईल. त्यामुळे मी मोठाच ठेवला. फक्त 2 मिनिटासाठी बाजूला गेले आणि जे व्हायचं तेच झालं. जे दूध उतू जाणार होतं ना, ते मात्र उतूच गेलं. ज्याचं मला टेन्शन होतं तेच घडलं. नजर हटी दुर्घटना घटी अशीच गंमत होऊन गेली. फक्त 2 मिनिटाचा तेवढा वेळेमध्ये हे सगळं झालं. पण ठीक आहे, चला आता क्लिनिंगची जी काही सुरुवात आहे ती गॅसवट्ट्यापासून सुरू झाली. बाप्पाच्या स्वागतासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये ही धावपळ चालूच असेल. काहींचं साफसफाईचं काम चालू असेल किंवा काहींचं डेकोरेशनचं. तर सगळ्यांच्या घरामध्ये सेमच गंमत चालू असेल. तुमच्या घरात असेल ना, तर नक्की कमेंट करून सांगा. तर मला म्हणजे माझं पण आहे ना जवळ ऑलमोस्ट सगळं घर आवरूनच झालेलं आहे. पण मला ना भांडे घासायचे होते. तर ते मी तुमच्यावर लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलं, की मला भांडे घासून काढायचे आहेत. तर सॅटर्डेलाच घासायचे होते, पण नाही त्या दिवशी पॉसिबल झालं. मग आता आज आहे संडे, तर कालच संध्याकाळी मी म्हटलं होतं, की उद्या आपण सकाळी लवकर उठून सगळ्यांच्या आधी लवकर उठायचं आणि सगळे उठण्याच्या आत जे भांडे आहेत ना ते घासून काढायचे. म्हणून मी आज सकाळी 7 वाजता उठली. छान फ्रेश झाली. त्यानंतर पहिली पूजा करून घेतली, कारण मग नंतर खूप उशीर होऊन जातो पूजा करायला. तर त्यामुळे पहिली पूजा केली. नंतर म्हटलं चला दूध जे आहे ना ते तापून घेऊ आणि आपल्यासाठी पण चहा नाही तर कॉफी करूयात. म्हणून मी कॉफी आणि चहा केलं. तर तुम्ही बघितलंच काय झालं. तर ठीक आहे चला, चालतंच, असं होतच असतं कधी-कधी. तर कॉफी वगैरे पिऊन झाली. किचन वट्टा मस्त आता इथे मी क्लीन करून घेतला आणि जे काही ट्रॉलीतले भांडे आहे ना ते सगळे किचनवर काढून घेतले. आता जी वन वन साईड जी आहे ना ट्रॉलीची, तर ते मी एक-एक कप्प्यातले भांडे वरती काढून आणि तसे तसे घसत आणि बाहेर गॅलरी जी आहे ड्राय बाल्कनीमध्ये ठेवून देणार. तर जो माझा जग आहे ना तांब्याचा, त्याचा पण एक नट ढिल्ला झाला होता. मग तो पण व्यवस्थित फिट करून घेतला आणि लागली माझ्या कामाला. सगळे झोपलेले होते आणि संडेला आमच्या घरामध्ये असं असतं ना कधी-कधी कधी-कधी म्हणजे नेहमीच असतं. 9, 9:30 किंवा 10 वाजता सगळेजण उठतात आणि तेव्हा उठलं की मग 11 वाजेपर्यंत अंघोळ, चहा, पाणी म्हणजे 11 वाजेपर्यंत चालतं आणि त्यानंतर बाकीची कामं. म्हटलं हे सगळे उठण्याच्या आत माझे भांडे नक्कीच कंप्लीट होणार घासून. तर त्यामुळे मी सकाळी-सकाळी काहीच काम न करता स्वयंपाकसुद्धा मी आज केला नाही. आज कारण आहोंना नॉनव्हेज खायचं होतं, कारण सॅटर्डे, संडे 2च दिवस होते नॉनव्हेज खायला. त्यामुळे आहोंनी रात्री सांगितलं होतं की मी उद्या नॉनव्हेज खाणार आहे, माझा काही स्वयंपाक करू नको. त्यामुळे मला काही स्वयंपाकही बनवायचा नव्हता आणि आमच्या तिघांसाठी म्हटलं करूयात, जेव्हा भूक लागेल तेव्हा चावम्याव करूयात. पण आता मात्र जे महत्त्वाचं काम आहे ना माझं, तर ते कंप्लीट करून घेऊयात. म्हणून मी भांडे घासायला लगेच लागले. आणि हे जे काही भांडे घासण्याचं काम आहे ना, मे महिन्यापासून मला करायचं होतं. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपण जे काही घर आवरतो, तेव्हासुद्धा मी सगळं घर आवरलं आणि भांडे मात्र राहूनच गेले होते. आणि ह्या वेळेस मी सगळं घर आवरलं आणि फक्त भांडे राहिले होते. आणि त्यातही माझं चाललं होतं, की आता इतकं तोंडावर दिवस आले, बाप्पा येणार आणि घासू की नको घासू, घासू की नको. म्हटलं नाही, आता आहे ना आपण उद्या सकाळी बघू. जर लवकर उठलं तर उद्या भांडे घासूनच घेऊयात. आणि खरंच मला जाग पण आली आणि मग आज मी मात्र भांडे घासायला लागूनच गेली. जेव्हा पण मी भांडे घासायला घेते ना, तेव्हा एका-एका ट्रॉलीमधलेच भांडे वरती घेते, घासून ड्राय बाल्कनीमध्ये ठेवत असते. त्यामुळे मला आहे ना खूप सारं असं दडपण जे म्हणतो ना, तर ते येत नाही. हळू-हळू माझं काम आहे ना चालू असतं. जर तुम्हीसुद्धा माझ्यासारखं एकटीनेच काम करत असाल ना, तर नेहमी थोडं-थोडं आवरत जा. थोडे-थोडे भांडे काढायचे वरती, घासून घ्यायचे, मस्त ड्राय बाल्कनीमध्ये ठेवून द्यायचे. त्यामुळे आपल्याला लोडसुद्धा येत नाही. नाहीतर सगळे जर भांडे वरती काढून ठेवले, मग खूप सारा लोड येतो. बापरे! इतके सारे भांडे घासायचे, सुकत ठेवायचे, पुन्हा ते मध्ये ठेवायचे, असं सगळं मनामध्ये चालू असतं. त्यापेक्षा हळू-हळू थोडं-थोडं आवरायचं. एकदम एका दिवशी आवरायचं आणि नंतर 4-5 दिवस आजारी पडण्यापेक्षा ना, हळू-हळू थोडं-थोडं आवरत राहायचं, जे मी नेहमी करत असते. आता मुलं उठली होती आणि त्या दोघांचं मध्ये-मध्ये चालू होतं. मी काय मदत करू? मी काय मदत करू? मग त्यांना पण थोडी-थोडी कामं सांगून दिली. जे काही ट्रॉलीज होत्या ना, त्या बाथरूमजवळ नेऊन ठेवा, जेणेकरून माझं पण एक काम कमी होईल. आणि जेव्हा पण आरुष मला हेल्प करत असतो, तर श्लोक मध्ये-मध्ये करतोच आणि मग त्याचं आणि त्याचं लगेच तुझं माझं चालू होऊन जातं. तर इथे तेच चालू होतं आणि बाहेर छान असं कवळं ऊन पडलं होतं. म्हटलं चला तिथे आपण हे जे काही भांडं आहेत ना, तिथे ठेवूयात, म्हणजे लवकर सुकले जातील. तर इतके सारे माझे जे भांडे होते ना, ते घासून झाले. सकाळी सकाळीच घासून झाले छान. जेव्हा सकाळी सकाळी इतकं मोठं काम होतं ना, तर तेव्हा खरंच खूप आनंद होतो आणि मला तसंच छान वाटत होतं. कारण मी जेव्हा पण भांडे घासायची तर सगळं आवरलं दुपारनंतरच करायचे. असं कधीच आजपर्यंत कधीच मी असं सकाळी सकाळी भांडे घासले नाही. पण आज मी घासलेत आणि ते पण माझे 10-10:30पर्यंत माझे सगळे भांडे घासून झाले होते आणि ज्या काही ट्रॉली आहे ना, त्या आवरायला घेतल्या होत्या. तर आता ह्या ट्रॉली मी बाथरूममध्येच घासते आणि शक्यतो आता तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही जर माझे नेहमी व्हिडिओ बघत असाल, असं जे काही मोठी भांडी वगैरे असतात, तर मी ह्याच बाथरूममध्ये घासते. कारण आम्ही हे बाथरूम शक्यतो यूज करतच नाही. कोणी आलं गेस्ट वगैरे तरच वापरलं जातं. नाहीतर इथे माझं कपडे धुणं किंवा मोठमोठे भांडे घासणं, तर हे याच्यासाठीच मी हे बाथरूम वापरते. ड्राय बाल्कनीमध्ये सुद्धा नळ आहे, पण त्या नळाला ना खूप हळू-हळू पाणी येतं. त्यामुळे मला असं वाटतं इथं स्पीडनी पाणी असतं तर पटकन आवरलं जातं. त्यामुळे मी इथेच घासून घेते.
तर ज्या काही ट्रॉलीज होत्या ना, तर त्या पण मी आता इथे मस्त घासून घेतल्या आणि धो-धो पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यांनासुद्धा बाहेर थोडं ऊन आलं होतं ना, तर मी तिथे सुकत ठेवल्या. आणि सध्या ना पाऊस येतोय, जातोय, मध्येच ऊन पण पडतं, मध्येच पाऊसही चालू होतं. तर असंच चालू आहे. ते म्हणतात ना श्रावण पाळी, तर तसं आहे. तर पण मी तरी भांडे घासायला काढले होते. म्हटलं जे होईल ते फॅनखाली का होईना, मग मी सुकत ठेवणार, पण मला भांडे घासायचेत. आणि फायनली आज माझं ते काम खरंच ऑलमोस्ट, ऑलमोस्ट नाही म्हणजे पूर्णच झालेलं. तर चला आता ट्रॉलीज पण मी क्लीन करून घेतला. त्यानंतर आमचा चहा-पाणी थोडा नाश्ता वगैरे झाला आणि मग मुलांना पण अंघोळी वगैरे झालेल्या, मुलांच्या पण अंघोळी झाल्या आणि मग म्हटलं चला आता तुम्ही थोडा वेळ अभ्यास करा आणि मी पण माझं काम करते. आणि अभ्यासाला जर मुलांना बसवलं ना, तर अभ्यासाला म्हणजे 1 तास जर बसणार असले, तर अर्धा तास ते फिरत असतात. मी काय करू किंवा 5-5 मिनिटाला येणार, हे काय आहे, ते काय आहे, असं असतं. तुमची मुलं असेच करतात ना, माझे तर आरू जास्त करतो श्लोकपेक्षा, तर असं चालूच असतं. तर चला आता मी त्यांच्याकडे लक्ष न देता जे माझं काम आहे ना ते करत होते आणि त्याचं पण बघा मध्ये-मध्ये येण्याचं काम मात्र चालूच होतं. जे काही विम जेल आहे ना, ते थोड्याशा मोठ्या कटोरीमध्ये ओतून घेतलं आणि मस्त ज्या काही ट्रॉली आहे, थोडेफार डाग पडलेले होते ना, तर तिथे ना घसणीच वापरली मी, तिथे मस्त घसून घेतले आणि जे काही डॉट्स होते पेस्ट कंट्रोलचे ते शक्यतो मी सगळे काढलेच नाही, थोडे तसेच ठेवले, म्हटलं राहून द्यावं आणि जे पडले ते मी काढूनच टाकले. मग चला आता इथे मस्त मी हे जे काही ट्रॉलीज आहे तर त्या व्यवस्थित क्लीन करून घेते आणि मध्ये-मध्ये मला आरूसुद्धा मदत करत होता आणि त्यानंतर जे काही मॉब आहे ना, त्याने मी व्यवस्थित पुसून घेतलं आणि ज्या काही ट्रॉली आहे ना, त्याची थोडी भीती पण वाटते आणि मी जेव्हा पण ट्रॉली क्लीन करायला घेते तेव्हा मला कट झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यामुळे मी ते हळूहळू चालू होतं, पण तरी मला कट मात्र झालेलंच. आणि जेव्हा मग भांडे घासायला घेते ना, मग तेव्हा जाणवतं हां, इथे ते आपल्याला लागलेलं आहे. आणि जेव्हा काम चालू असतं तर तेव्हा काहीच वाटत नाही. मग तेव्हा पटपट पट फक्त काम आवरण्याचं काम चालू असतं. इथे मस्त मी ट्रॉलिंग खालची जी जागा होती ना, ती पण मस्त स्वच्छ करून घेतली. मॉबने पण केली आणि थोडंसं हाताने पण केली. तिथे थोडेफार जाळे होते ते पण काढून घेतले. आता ट्रॉली माझ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित क्लीन झाल्या. सगळे भांडे व्यवस्थित घासून आणि मस्त आता सुकत आहे. आणि आता जवळजवळ फक्त 12:30 वाजले होते. 12:30 वाजेपर्यंत माझं सगळं सगळं काम आवरून झालं होतं आणि आज आम्हाला ना मात्र बाहेर मात्र भरपूर काम होते. आणि हे आहे संडेचं माझं दिवसभर काम. मी संडेचं जे काही रुटीन आहे ते तुमच्यावर शेअर करते आज. तर बाहेर बघा पावसाचंच वातावरण आहे आणि आज संडे तर आहोंना जसं मी तुम्हाला सांगितलं तसं नॉनव्हेजच खायचं होतं. तर त्यामुळे त्यांनी इथे मस्त मटणची जी काही थाळी असते ती घेतली. आणि आज आहे ना माझे सासू-सासरे पण आलेले, थोडीशी आम्हाला कामं पण होते आणि त्यांना डॉक्टरकडे पण जायचं होतं. आणि ते पण त्याच वेळेला बरं झालं माझं काम पूर्ण झालं आणि ते पण आले. थोडंसं फ्रीज पुसायचं मात्र माझं काम राहिलं होतं आणि तेव्हाच ते आले आणि मग आम्ही बाहेरच आज जेवणं केली. आता इथे नॉनव्हेज होतं त्यामुळे मी अजिबात जेवण केलं नाही, कारण मी व्हेजिटेरियन आहे. त्यामुळे म्हटलं नाही मला काहीच खायचं नाही. आणि मात्र हे सगळेजण छान नॉनव्हेज खात होते. आरुषने पण नॉनव्हेज नाही खाल्लं, त्याने फक्त शेवभाजी खाल्ली सासूबाईंनी आणि आरुषने. आणि बाकी त्या दोघा तिघांनी ना नॉनव्हेज खाल्लं.
जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो गणपती बघण्यासाठी, कारण आज आम्हाला गणपती पण बुक करूनच घ्यायचा होता आणि ह्यावेळेस आम्ही घेणार आहोत बालगणेश. बाप्पांच्या मूर्ती जर बघायला गेला ना, तर सगळ्याच मूर्ती खूप गोड होत्या, खूप सुंदर अशा मूर्ती होत्या आणि त्यामधनं एक सिलेक्ट करायची म्हणजे मोठा प्रश्नचिन्हच. आणि आरुष पण वेगळ्या बघत होता, श्लोकचं पण वेगळं चालू होतं. मला छोटाच घ्यायचा, आरुषचं चाललं होतं हा घ्यायचा. तर दोघांचे वेगवेगळे मतं होते. मग यामधनं आम्ही ना एक छान अशी बालगणेश जे होते तर ते छान सिलेक्ट केले. आता ज्या दिवशी बाप्पा घरी येतील, म्हणजे बाप्पांचा दिवस राहील, त्या दिवशी आम्ही त्यांना छान घरी घेऊन येऊ. पण बुक करून घेतलं, नाही तर मग छान-छान गोड-गोड मूर्ती ह्या निघून जातात. त्यानंतर आमची थोडीशी कपड्यांची सुद्धा शॉपिंग झाली. मुलांसाठी पॅन्ट्स आणि टी-शर्ट्स वगैरे घ्यायचे होते. त्यानंतर थोड्या साड्यासुद्धा घ्यायच्या होत्या. तर त्या घेतल्या आणि घरी आलो. 4:30 वाजता आम्ही घरी आलो असू आणि मग नंतर चहा-पाणी झाला आणि 5 वाजता मात्र पुन्हा मग जे काही भांडे घासलेले होते, आता ते लावण्याची वेळ आली. आणि खरं सांगू, घासायला ना काही वाटत नाही, पण नंतर ते एक-एक भांडं ह्या ट्रॉलीमधलं, त्या ट्रॉलीमधलं शोधत-शोधत ते सगळे एका ठिकाणी आणायचे आणि नंतर ते लावायचे. हे मात्र खरंच खूप मोठं काम असतं. मला तर भांडे घासायला खरंच एक वेळ काही वाटत नाही, पण ते भांडे लावायचा कंटाळा मात्र खूप येतो आणि ते पण ट्रॉलीमध्ये, कारण सगळे सेपरेट लावायचे असतात. पण चला असो, मुलांची मला मदत होती. मुलांचं चालूच होतं, मी काय करू, मी काय करू? मग ते पण मला हेल्प करत होते. ज्या काही ट्रॉलीज होत्या त्या व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि ज्या काही मॅट्स आहे ना, त्या पण मी ठेवून घेतल्या. आता ह्या मॅट मी ऑनलाईन घेतलेल्या आहे Meeshoवरनं. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा. जर तुम्हाला मॅट घ्यायची असेल ना, तर शक्यतो मला तरी असं वाटतं की खरंच ट्रान्सपरंट व्हाईट कलरमध्येच घ्या, कारण ते खूप छान लूक देतं किंवा मग व्हाईट आणि त्याच्यावर थोडेसे फ्लॉवर्स वगैरे असतात ना, तर त्यात चूज करा. छान दिसतं, मस्त वाटतं. तर चला, त्यानंतर मी जे काही भांडे होते ना, ते लावून घेतले. भांडे लावून झाल्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागले, कारण संध्याकाळचे 6-6:30 वाजले होते. भाजीपाला पण आला होता, तो सासूबाईंनी सेपरेट केला आणि ज्या काही पालेभाज्या होत्या त्या निसायला घेतला. माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी तो भाजीपाला जो काही सेपरेट केलेला होता व्यवस्थित कंटेनरमध्ये ठेवून फ्रिजमध्ये ठेवून दिला. त्यानंतर आमची छान जेवणं झाली. पुन्हा भांडे घासले आणि असा होता माझा आजचा हा दिवस. तर खूप छान गेला. आता रेडी आहे माझं घर बाप्पांच्या स्वागतासाठी. तर चला भेटूया पुढच्या डेली व्लॉग्सबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.